कळवण कळवण तालुक्यात रस्त्यांची दुरवस्था, पाच वर्ष देखभाल दुरुस्ती म्हणून कामे निकृष्ट, प्रशासनाचे दुर्लक्ष. कळवण तालुक्यातील ग्रामीण व आदिवासी भागातील रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली असून देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली होत असलेल्या निकृष्ट कामांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. मेंटेनन्सच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च होऊनही रस्त्यांची दुरवस्था कायम असल्याने प्रशासन, ठेकेदार आणि सुपरवायझर यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रस्त्यांसाठी नियमित निधी मंजूर केला जात असला तरी त्याचा योग्य वापर होत नाही. प्रत्येक वर्षी तेच रस्ते पुन्हा पुन्हा डागडुजीचे कारण देऊन दुरुस्त केले जातात, मात्र पहिल्याच पावसात ते जैसे थे होतात. यामुळे निधीच्या अपव्ययावर नागरिक संताप व्यक्त करत आहेत. रस्त्यांची कामे ठेकेदाराच्या मर्जीप्रमाणे मजुरांच्या भरोशावर सुरू असून संबंधित प्रशासकीय अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी या कामांची पाहणी सुद्धा करत नाहीत. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासन आणि लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होत आहे. रस्त्यांवरील खड्डे आणि उखडलेले डांबर यामुळे वाहनधारकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. अनेकांना मणक्याचा आणि पाठदुखीच्या तक्रारी निर्माण होत असून वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. निवडणुकीच्या आधी नवीन रस्त्यांची हमी दिली जाते, पण प्रत्यक्षात काहीही बदल होत नाही. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी ठेकेदारांच्या चुकीच्या कामांवर कारवाई का करत नाहीत, असा सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. ग्रामीण आणि आदिवासी भागातील नागरिकांनी निकृष्ट कामांची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, तसेच कायमस्वरूपी दर्जेदार रस्ते उपलब्ध करून द्यावेत, अशी मागणी केली आहे. प्रतिनिधी दीपक बागुल, कळवण.